नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आजच्या आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत जे miepa म्हणजेच स छत्रपती संभाजी म्हणजेच Maharashtra Institute of Educational Planning and Administration म्हणजे miepa Chhatrapati संभाजीनगर यांच्याद्वारे अ, STARS प्रकल्पाअंतर्गत मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण दोन हजार चोवीस पंचवीस कार्यक्रमाअंतर्गत ऑनलाईन नोंदणी केले जे निवडक मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांचं या ठिकाणी इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड या प्रणालीद्वारे ऑनलाईन या ठिकाणी प्रशिक्षण होणार आहे. या ठिकाणी त्याचे संदर्भ वर दिलेले आणि याची अध्ययन अध्यापना राज्यातील शालेय स्तरावर अध्ययन अध्यापन प्रक्रिया आणि त्याचा अपेक्षित परिणाम आणि त्याचं बळकटीकरण करण्यासंदर्भात जागतिक बँक अर्थसहाय्यित केंद्र शासन पुरस्कृत Strengthening Teaching Learning and Results for States म्हणजे STARS या उपक्रमातील मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसमध्ये एक दोन असं प्रशिक्षण आयोजन केलं होतं. त्यामुळे सदर उपक्रमांतर्गत चोवीस पंचवीसमध्ये संदर्भ क्रमांक तीननुसार पहिली ते बारावीच्या स्थानिक स्वर स्वराज्य संस्थेच्या शाळा, शासकीय अनुदानित खाजगी व्यवस्थापन शाळा, समाज कल्याण व आदिवासी विभागाच्या शाळामध्ये मुख्याध्यापक व प्राचार्य पदावर कार्यरत असणाऱ्या सदस्यांची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली व त्यानुसार निवडक व्यक्तींचे इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड या संगणक प्रणालीवर बॅच थ्रीमध्ये अंतर्गत दोन हजार मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी ऑनलाईन प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रशिक्षणात काय असणार तर या ठिकाणी पूर्वचाचणी आहे, फेज वन, फेज टू आणि फेज थ्री व उत्तर चाचणी, स्वाध्याय प्रात्यक्षिक कार्य आणि पी एल सी म्हणजेच व्यावसायिक अध्ययन समूह बैठक यांचा समावेश असून वरील बाबी पूर्ण करणे या ठिकाणी सम प्रशिक्षणार्थींना अनिवार्य आहे. आता प्रशिक्षणामध्ये पूर्ण कर एकूण नावनोंदणी केलेले मुख्याध्यापक प्राचार्य यांची यादी पण आहे. तसंच या प्रशिक्षणादरम्यान काही जर स्प्रिंगबोर्ड मार्गदर्शन सु सूचना या ठिकाणी जो जोडलेल्या आहेत काही त्यांच्याबद्दल या ठिकाणी त्यामध्ये इन्फोसिसमध्ये इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड प्रणालीमार्फत ईमेल I डीवर प्रशिक्षणार्थी मुख्याध्यापक प्राचार्य आणि त्यांना युजर नेम अँड पासवर्ड त्यांचे जे रजिस्टर मोबाईल होते त्याच्यावरती त्यांना welcome mailer म्हणजे त्यांच्या मेल I डीवरती पाठवण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार त्यांना याच्यामध्ये आपण वरती प्राईल बघा पूर्वचाचणी phase one, phase two, phase three आणि उत्तर चाचणी स्वाध्याय प्रात्यक्षिक कार्य पी एल सी ही असणार आहे. वरील सर्व प्रशिक्षण प्रक्रिया विविध कालावधीतच या ठिकाणी पूर्ण करायची म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. या प्रशिक्षणात पी एल सी हा भाग डाएट कार्यालयाच्या अध्यक्षपदी असून पूर्ण होणार असून सर्व पी एल सी प्रशिक्षणार्थी पूर्ण वेळ उपस्थित राहणे अनिवार्य आहे. प्रत्येक फेजनंतर आपले स्वाध्याय आणि प्रात्यक्षिक कार्य पूर्ण करून पी डी एफ फाईल्स स्वतःच्या गुगल ड्राईव्हमध्ये स्वतंत्र फोल्डर तयार करून P D L P D F फाईलला जे घटकाचं नाव देऊन त्या ठिकाणी आपलं नाव देऊन जतन करून ठेवायचं. फेज थ्री प्रशिक्षण पूर्ण केल्यानं झाल्यानंतर तिन्ही फेजचे स्वाध्याय व प्रात्यक्षिक फोल्डरची लिंक या ठिकाणी लिंक स्प्रिंगबोर्ड प्रणालीचे अभिप्राय सदरामध्ये पेस्ट का पेस्ट करायची, ते बाकी नंतरच आहे. परंतु सध्याला पूर्वचाचणी तिन्ही फेजमध्ये व्हिडिओ पाहणे आणि पी डी एफचं वाचन, पी एल सी घटकातील उपस्थिती वगैरे पेस्ट करणे आणि शेवटी उत्तर चाचणी या सर्व बाबींचं संबंधित प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षणार्थीचं प्रमाणपत्र स्प्रिंगबोर्ड प्रणालीवर ऑटो जनरेट होईल आणि सर्व प्रशिक्षणार्थींना संबंधित प्रशिक्षणाचा लाभ मिळण्याबाबत मिळण्यासोबत जोडलेल्या जे काही नोडल अधिकारी त्यांना हे व्हॉट्सअप ग्रुपद्वारे का या ठिकाणी नोंदणी के करण्यात आली आणि ज्यांना काय माहिती असेल तर या ठिकाणी करायचे. अशा प्रकारे मित्रांनो जे मीपाचं प्रशिक्षण म्हणजेच मुख्याध्यापक सक्षमीकरणाचं जे प्रशिक्षण आहे त्याचं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपल्या मेल I डीवरती जे काही पा युजर नेम पासवर्ड आहे त्यांनी आपण या ठिकाणी वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी लॉग इन करू शकतो किंवा इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड या ॲप डाउनलोड करून देखील आपण या ठिकाणी माहिती पाहू शकतो. यानंतरच्या आपण पुढील व्हिडिओत पाहणार आहोत की आपलं रजिस्ट्रेशन किंवा वेबसाईटवर किंवा इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड या प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवर जाऊन आपलं रजिस्ट्रेशन शाळेचं कसं करायचं आणि प्रशिक्षण आपलं कशा प्रकारे सुरू आहे याबद्दल माहिती पाहणार आहोत.